नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, आज मी तुम्हाला काही गंमत दाखवणार आहे. होय, गंमत. विश्वंभर चौधरी यांच्या पोस्ट विषयी आपण हिंदीतही बोलणार आहोत, तो विषय वेगळा आहे. विश्वंभर चौधरींना मी स्वतः sushil kulkarni या नात्याने एक शब्द दिलाय की आयुष्यात असा डबल ढोल तुमचा होऊ देणार नाही याची काळजी मी बाळगीन. तो यासाठी दिला होता की विश्वंभर चौधरींना दोन्हीकडूनही शिव्या खाव्या लागत होत्या. डाव्या लिब्रांडू जमातीकडूनही हे ब्राह्मण म्हणून शिव्या खात होते, तर ब्राह्मणांच्याकडून आत्तापर्यंत खात होते नाही, खात आहेत. आणि ब्राह्मणांच्याकडून आत्तापर्यंत ते जे बोलले ते ब्राह्मण हिंदुत्व याच्या विरोधात होतं म्हणून शिव्या खात होते. दोन्ही बाजूनी शिव्या खाणाऱ्या आपल्या माणसाला, आपल्या म्हणजे ब्राह्मण माणसाला बोलायचं नाही असं मला वाटत होतं. थोडीफार कधी कधी टीका श्रीकांत उमरीकर त्यांचे जवळचे नातलग असल्यामुळे करत होते, पण मी फारसा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना बोलायचं नाही ठरवलं होतं. तुम्हाला आठवत असेल, प्रयागराजच्या संगम स्थळावरून सुद्धा मी त्यांच्यावर एका नावेतला व्हिडिओ केलेला होता याच आशयाचा. मुळात विश्वंभर चौधरी यांनी केलेली पोस्ट मला खूप खटकणारी वाटली, आश्चर्यकारक वाटली, कारण त्या पोस्टमधून त्यांनी केवळ हिंदुत्ववाद्यांना आव्हान दिलंय, टीका केली असं नाही, तर त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट या नेत्यांचाही खरपूस समाचार घेतलाय. मुळात विश्वंभर चौधरी यांना मी ओळखतो ते शरद पवारांचे कट्टर विरोधक म्हणून. लवासाच्या विरोधातली केस चौधरी आणि त्यांचे मित्र अगदी छानपणे चालवत आहेत. पवारांना या विषयात विरोध करणं हे चौधरींनी मन लावून केलेलं काम आहे, पण हेच चौधरी पवारांच्या भूमिकेशी सुसंगत भूमिका घेऊ लागलेत. गंमत अशी की पवार आपली भूमिका सोडू लागलेत आणि चौधरी त्यावर ठाम आहेत. काय कळत नाही मला. म्हणजे आधी पवारांची भूमिका कशी बदलली आहे ते मी सांगतो, म्हणजे ते कुठे अनुसरण ते तुम्हाला कळून जाईल. शरद पवार जे काय बोलले होते ते ऐका.
एका सभेमध्ये मला प्रश्न विचारला की रामाची मूर्ती बसवली हे चांगलं आहे, पण सीतेची का नाही बसवली? मी म्हणजे आता मोदींना विचारलं असतं, पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे, पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे, पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे.
ऐकलं? राम मंदिरात रामासोबत सीता का नाही, रामनवमीला सीता का नाही असा प्रश्न पवार विचारतात. तोच प्रश्न आपल्या पोस्टमधून चौधरी विचारतात, ते बघा. म्हणजे पवारांचा कट्टर विरोधक पवारांच्या भूमिकेशी साधर्म्य असणारी भूमिका घेऊ लागले.
झालं. आता पवारांनी भूमिका कशी बघितली ते बघावं लागेल ना. म्हणजे चौधरींनी शिव्या घातल्यात कोणाला ते कळेल. मग वाटायला लागतं की पवारांनी जे सोडलंय ते पकडून चौधरींनी पवारांना परत शिव्या घालण्याचं काम सुरू केलंय का? हा, म्हणून तो म्हणतोय की मी या टीका करत नाहीये, हा लक्षात घ्या. पवारांनी आधी म्हटले राम का ना, रामासोबत सीता का नाही. आता शरद पवारांनी रामनवमीच्या दिलेल्या शुभेच्छा बघा, ट्विटरवरती शुभेच्छा आहेत त्या, त्यात रामासोबत सीता दिसतीये नाही. म्हणजे पवारांनी रामासोबत रामनवमीला रामजन्माच्या वेळी रामजन्माच्या मंदिरात असलं पाहिजे हे सोडलंय. पण जेव्हा पवारांनी सोडलंय तेव्हा पवारांना विरोध करायचा म्हणून चौधरींनी पकडलंय, त्यामुळे चौधरींची पोस्ट अशी दिसते. पवारांचा विरोधक पवारांचा विरोधकच आहे हे आपल्या लक्षात येईल. बर, नुसते पवार नाही, पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे पवार यांनी सुद्धा अशा स्वरूपाचं पोस्ट केलेली आहे. ती पोस्टही मी तुम्हाला दाखवतो. सुप्रिया सुळेंच्या पोस्टमध्ये सुद्धा कुठे रामासोबत सीता दिसत नाहीये. म्हणजे जन्मल्याबरोबर लग्न करायचं नसतं हे सुप्रिया सुळेंना सुद्धा कळलंय, अगदी छानपैकी कळलंय. त्यामुळं चौधरींनी पवार विरोधाची परंपरा कायम ठेवली असं वाटू लागलंय. त्यांनी ज्या मुद्द्याचा विरोध करणं सोडून देऊन स्वतः रामजन्माच्या वेळी सीता नसते हे मान्य केलंय, तिथे चौधरींनी हे आता मला मान्य नाही म्हणत पुन्हा पवारांच्या विरोधातली भूमिका घेत पवार विरोध सुरू ठेवलाय. काय जंबल होतंय ना आपल्याला सगळ्याला. चौधरी पवारांचे विरोधक आहेत की समर्थक आहेत काही कळत नाही. म्हणजे पवार जेव्हा आधी म्हणत होते रामासोबत सीता का नाही, तेव्हा चौधरी काहीच बोलले नव्हते. जेव्हा पवारांनी रामासोबत सीतेला ठेवलंच नाही तेव्हा चौधरी पुन्हा विचारू लागले रामासोबत सीता का नाही. खरं तर विश्वंभरजी चौधरीजी यांना मला सांगायचं आहे की जन्माच्या वेळी बायको नसते. बरं चौधरीजी, अजून एक गोष्ट, तुम्ही करत राहा विरोध, तुम्ही करतच राहा, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अनेकांना आता रामजयंतीच्या रामनवमीच्या शुभेच्छा द्याव्या वाटतायत. ज्यांना आजपर्यंत राम हे मिथक वाटत होतं, काल्पनिक कथा वाटत होत्या, त्यांना रामनवमीच्या शुभेच्छा द्याव्या वाटत आहेत. कोणाला काय म्हणताय? अहो, चक्क हे चौधरी ज्या गांधींचं समर्थन करतायत ते गांधी रामनवमीच्या शुभेच्छा देतायत. आणि हो विश्वंभरजी चौधरी साहेब, या गांधी परिवारांना दिलेल्या रामनवमीच्या शुभेच्छेत कुठंही मला माता सीता दिसत नाहीये. खोटं वाटतंय? बघा, प्रियंका गांधींची पोस्ट दाखवतोय, नीट खालपासून वरपर्यंत बघा, कुठे दिसतंय? नाही. बरं जाऊ दे, प्रियंका गांधी काय त्या उत्तर प्रदेश राज्यस्तरावरच्या नेत्या आहेत, त्या राष्ट्रीय नेत्या नाही आहेत. राहुल गांधींची पोस्ट दाखवतोय, यात कुठे तुम्हाला दिसतंय की सीता माता आहे? हा, एकाच्या पोस्टमध्ये मात्र सीता माता काय राम पंचायतन आहे, आणि ते म्हणजे कर्नाटकातले मल्लिकार्जुन खरगे. जरा ते बघा, तिथे तुम्हाला दिसेल. म्हणजे राम जन्मल्याबरोबर सगळ्यांना एकत्र घेऊन वावरतो, त्याने तो फोटो खरगेंनी पोस्ट करून दिलाय. यात सीता माता आहेत की नाही यापेक्षाही मोठी गोष्ट दिसतीये, प्रियंका गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, सुप्रिया सुळे, खट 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 पाचच्या पाच पोस्ट दाखवतोय. कसं वाटतंय या पोस्ट बघितल्यावर? म्हणजे अजित पवारांना एक प्रश्न विचारता, आता कसं वाटतंय? फार छान वाटतंय असं ते म्हणाले होते. तसं मला जर कोणी विचारलं ना तर रामनवमीच्या शुभेच्छा यांना द्याव्या लागल्यात, आता कसं वाटतंय? फार छान वाटतंय, हे लाईनवर आल्यासारखं वाटतंय. आणि यांचं लाईनवर येणं एक सुचिन्ह म्हणायचं की मत मिळवण्यासाठीची केलेली केविलवाणी धडपड म्हणायचं, हे तुम्ही ठरवायचं. आणि चौधरीजी आता यांच्यावरती काय टीका करायची? भाजपवाल्यांनी रामासोबत सीता दाखवली नाही हे आपण सांगितलं, पण काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांनी रामासोबत सीता दाखवली नाही यावर आपण काय बोलणार तेवढंही नक्की सांगा. नमस्कार.